आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्याबद्दल सांगणार आहोत ज्याने मालिकांमधून आपल्या सगळ्यांची मनं जिंकली आहेत. पण आज त्यानं मालिका विश्वाला रामराम ठोकलाय, नाटकाचे दौरेही सोडले आहेत. याचं कारण म्हणजे त्याला झालेलं ब्रेन हॅमरेजचं निदान. याबद्दल माहिती देताना त्यानं सांगितलं की ही पोस्ट शेअर करण्यामागे खास कारण आहे. बरेचदा आपल्या आजारपणाची योग्य आणि उत्तम ट्रीटमेंट कुठे मिळेल हे माहीत नसतं आणि एकदा का वेळ निघून गेली की आपल्या हाती काहीही उरत नाही. म्हणून हा पोस्ट प्रपंच. माझे 2 वाढदिवस आहेत, एक जन्मदिवस आणि दुसरा पुनर्जन्मदिवस. नाटक, मालिका, सिनेमा या तिन्ही क्षेत्रात उत्तम काम चालू होतं आणि अचानक 21 जानेवारी 2024ला एका लग्नाची पुढची गोष्ट या नाटकाच्या पुण्याच्या प्रयोगादरम्यान मला शारीरिक अवास्थाला सामोरं जावं लागलं. ब्रेन हॅमरेज झालं, सगळं थांबलं आणि जवळपास सगळं संपल्याची जाणीव झाली. परमेश्वराची कृपा, आई वडील, बायको, मुलगा, सर्व रसिक प्रेक्षकांच्या आशीर्वादामुळे आणि योग्य वेळेत मिळालेल्या उपचारामुळे यातून ठणठणीत बरा झालो. पण त्याकरता 6 ते 7 महिने पूर्ण आराम आणि उपचार घ्यावे लागले आणि सर्वात महत्त्वाचे सर्वोत्तम उपचार मिळाले. आमच्या चंदेरी दुनियेत काम करताना अवेळी जेवण, कामाच्या मोकाट वेळा, अपुरी झोप व आराम यामुळे तुमची शरीर प्रकृती आतून पोखरत जाते आणि असा अचानक विस्फोट होतो जो दुर्दैवाने माझ्या बाबतीत झाला. आम्ही सगळेच कलावंत आपापली काळजी घेत असतोच. जिम, योगा, मेडिटेशन, स्किन आणि केसांची काळजी घेत असतोच, पण अंतर्गत शरीर स्वच्छता करायचं विसरतो. मी 7 दिवसात माझ्या शरीराची अंतर्गत स्वच्छता करून आलो आणि माझी प्रकृती कमालीची सुधारली आहे. वर्षातून किमान 7 दिवस तरी स्वतःच्या तब्येतीसाठी द्यायचेच. हा अभिनेता आहे thipkyanchi rangoli मालिकेतील atul todankar. अतुल या मालिकेत कुक्की या नावाने फेमस होता. ही मालिका संपल्यानंतर तो कुठेच दिसत नव्हता. एका लग्नाची पुढची गोष्ट हे नाटकही त्यानं मध्येच सोडलं. त्यामुळे ते नेमके कुठे गेले आहेत असा प्रश्न त्यांच्या चाहत्यांना पडला होता. तर मग तुम्ही thipkyanchi rangoli ही मालिका मिस करताय का? तुम्ही कुक्कीला मिस करताय का? आणि कुक्की लवकरात लवकर बरे व्हावे त्यासाठी तुमच्या भावना कमेंटमध्ये व्यक्त करू शकता आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.